बातमी जत पूर्व भागातून. उमदी विजयपूर महामार्गाची अक्षरशः चाळण. पावसामुळे रस्त्याचे डांबर उखडले, मोठमोठे खड्डे, रस्त्यावर अपघाताचा धोका वाढला. उमदी ते विजयपूर महामार्गाची अक्षरशः चाळण झाली असून काही दिवसापूर्वी खड्डे भरण्याचे काम झाले आहे, महामार्गाचे काम झाले आहे, मात्र या रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. लाखो रुपये खर्च करूनही रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असेल तर जनतेच्या पैशाची लूटच केली जात आहे. दररोजच्या अपघातात निष्पापांचे जीव जातात, याला जबाबदार कोण? असे
हा उमदी सिद्धापूरचा राष्ट्रीय महामार्ग आहे. हा राष्ट्रीय महामार्ग नसून मृत्यूचा महामार्ग म्हणून या ठिकाणी ओळखला जातोय. आता मी आरकेरीपासून इथं लवंग्यापर्यंत मी प्रवास केलो. जवळजवळ हजारभर खड्डे आम्हाला या ठिकाणी दिसलेले आहेत. या खड्ड्यामध्ये कोण कधी पडेल, कोणाचा मृत्यू कधी होईल हे सांगता येणार नाही. लक्षात ठेवा. आत्ताच मी या खड्डा चुकत चुकत इथंपर्यंत आलेलो आहे. आमची सुद्धा गाडी या ठिकाणी स्लिप झालेली आहे. पाठीमागे एक ट्रक पडलेला आहे, त्याच्या पाठीमागे एक जीप पडलेली आहे. त्यामुळं थोडंसं प्रवाशांना विनंती, आपण प्रवास करताना या ठिकाणी काळजीपूर्वक आणि लक्ष. महामार्ग प्रशासन आणि ठेकेदार कुठे आहेत, काय त्यांचा थांग पत्ता नाही, काय नाही. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी यांचा थांग पत्ता नाही. रस्त्याचं अक्षरशः चाळण झालेली आहे. त्यामुळं विनंती आहे की संबंधित ठेकेदार आणि महामार्ग प्रशासन यांनी यावेळेत या गोष्टीकडे लक्ष देऊन जर हे काम करून घेतलं तर पुढील होणारे जे अनर्थ आहे ते अनर्थ टळेल आणि कित्येक लोकांचे जे काय जाणारे प्राण आहेत अथवा होणारे जे जायबंदी लोक आहेत त्यांचा तो सगळा खर्च अथवा त्यांचा जीव.
नमस्कार, मी सुभाष कोकळे, आपण पाहताय TV6 marathi news. आता मी सध्या आहे मोरबगी आणि बोरगी या मधल्या रस्त्यावर आहे. या ठिकाणी मोठा खड्डा पडलेला आहे, जीवघेणा खड्डा, अनेक अपघात झाले, लोकांचे जीव जात आहेत. त्यामुळं या ठिकाणी प्रशासनाला जाग यावी म्हणून आम्ही स्वतः या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी खड्डा पाहतोय आपण कशा पद्धतीने आहे. या खड्ड्याचा अंदाज न येता अनेकांचे जीव गेलेले आहेत, अपघात झालेले आहेत. या ठिकाणी चक्क नागरिकांनी हा खड्डा मातीनं भरलेला आहे, दगडानं भरलेला आहे. महामार्गाची कशी अवस्था झालेली आहे आपण पाहतोय की याकडं महामार्ग प्रशासनातील अधिकारी का लक्ष देत नाहीत, लोकांचे जीव जात आहेत. जीव गेल्यानंतर सुद्धा महामार्ग प्रशासन आणि अधिकारी लक्ष देत नसतील, ठेकेदार याकडे लक्ष देत नसतील, तर सामान्य नागरिक वाहनधारक विचारायचं कोणाला, हा प्रश्न इथं उपस्थित होतोय. सुद्धा मोठमोठे खड्डे उमदी विजयपूर मार्गावर पडलेले असताना याकडे दुर्लक्ष होते आहे. मोठमोठे खड्डे, अक्षरशः रस्त्याची चाळण झाली आहे. अतिशय संतापजनक बाब या रस्त्यावर पाहायला मिळते. एक वेळ उमदी विजयपूर या रस्त्यावरून प्रवास करा आणि मग आपला संताप आल्यानंतर व्यक्त करा, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केलेली आहे.